निवडणुकीच्या नंतर मला असं वाटतं की निकालाच्या नंतर आपली ही पहिली भेट आहे खूप मधल्या एक महिना दीड महिन्याचा गॅपच्या नंतर आपण भेटतोय अनेक राजकीय घडामोडी सत्यंतर सगळी घडल्यानंतर पत्रकार दिनाला खरं म्हणजे मला उपस्थित राहायचं होतं पण राहता नाही आलं मुंबईमध्ये माझ्या दुसऱ्या काही आपल्या मीटिंग्स असल्यामुळे मी थांबलो आज मी तुम्हाला गेली दोन वर्ष म्हणजे माझं पहिलं पत्र आहे अकरा दोन दोन हजार बावीसचं माननीय नितीन गडकरी साहेबांना दिलं होतं आणि मी विनंती केली होती की अहमदपूर आणि चाकूरच्या शहरातून आपला बायपास झाल्यानंतर हे मधले रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटनी वन म्हणजे वन टाईम मधून ती घ्यावीत हाती आणि त्याला मंजूर करावेत आणि ते काम करावं असं मी विनंती केली होती मी फ्लायओव्हरची पण सूचना केली होती पण माझ्या जेव्हा पत्र घेऊन फ्लायओव्हरचं तर तेव्हाच म्हणाले होते की फ्लायओव्हर नको आपण फ्लाय सोडून वन प्र वन टाईम इम्प्रुव्हमेंटचे आपण हे करू असे त्यांना विनंती केली होती आणि ते मला म्हणाले होते त्यानुसार ती सतत गेली म्हणजे अकरा दोन दोन हजार बावीस म्हणजे जवळजवळ दोन वर्षापासून मी या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो त्या पाठपुरव्याला यश आलं आणि दोन्ही म्हणजे हम्मपूर आणि चाकूर या शहरातील बायपास ते बायपास असे वन टाइम इम्प्रुव्हमेंटचे रस्त्याला महामार्ग म्हणजे मान्य नितीन गडकरी साहेबांनी त्याला मंजुरी दिली आणि त्याच्या निविदा पण फ्लोट झालेत आणि त्या एक निविदा एकतीस जानेवारीपर्यंत आहे दुसरी चोवीस तारखेपर्यंत आहे तेवीस तारखेपर्यंत आहे जानेवारीपर्यंत दो, दोन दोन्ही कामांना मिळून अडुसष्ट कोटी दहा लाख सदोतीस हजार पाचशे एकोणपन्नास इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे यामध्ये बायपास ते बायपास तिकडं लातूर ते आपला तांदूळ म्हणजे बायपास संपल्यानंतर तिथपर्यंतचा हा रस्ता आहे आणि विथ डिव्हायडर साडेपाच साडेपाच फुटाचे सेमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत डिवायडर आहे झिरो पॉईंट सिक्स मीटरचा दोन फूट असं मध्ये डिव्हायडर येतं विथ डिवायडर आणि दीड दीड फुटाचे काय त्याला आपण पेवर ब्लॉक म्हणतो ते पेवरचे असे रस्ते पूर्णपणे तेवढ्या हे काम मंजूर करून त्याच्यात निवेदन निघालेले आहेत म्हणजे खऱ्या अर्थानं हे बऱ्याच ठिकाणी बरेच, बरेच महामार्ग गेलेत पण अशा मधल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये फार कुणीतरी फार मोठा पाठपुरावा करावा लागतो आपल्याकडे खरं पाच वर्ष आपले खासदार होते कोणीतरी खासदारांनी संबंधितांनी पाठपुरावा केला करता। तर करतात नाही तर मग डॉमरीकरणाची वस्ती करून थोडं पण आपल्या पाठपुराला हे यश आलं आणि एक फार अत्यंत चांगल्या पद्धतीचं म्हणजे शहरामध्ये आता कधीच तुम्हाला हे अडचण भासणार नाही हे रस्ते पूर्ण करून मग ते आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात असल्यामुळे ते त्यांच्याकडे हँड करतात म्हणजे बनवून त्यांना मग हॅन्ड मग त्यांचे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या करायच्या करायच्या असतात आज माननीय नितीन गडकरी साहेबांच्या मी मनापासून जे धन्यवाद त्यांचे आभार मानतो की देशभरामध्ये ज्या पद्धतीनं या पद्धतीनं जे त्यांनी रस्त्याचा विकास रस्ते म्हणजे खरं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जाणंही जा शक्य नाही आता अनेक गोष्टी तुम्ही काश्मीर सारख्या स्टेटमेंट दिलं होतं त्यावेळेला मी काही बोललो नाही पण अशा स्वरूपाची भी माले माले। नाएं। नाएं। मैं मैं की ज्यात हा मनाडचा जो पूल आहे छेनकूडचा सुद्धा हा शेनकूडचा जो पूल आणला पंधरा कोटी रुपये ते हे मी आणलेले आहे पण त्याच्या कधी उद्घाटनाला कधी बोलतो किंवा म्हणजे माझ्या प्रयत्नांमुळे आणले ते त्यांच्या प्रयत्नांमुळे नाही त्यांनी नाही म्हणजे मी असे पैसे वेगळ्या पद्धतीने आणले तर माझं म्हणलं की म्हणजे मी काही माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या याच्यासाठी ते आणले किंवा माझ्या व्यक्तिगत मी कोणाच्या आणि ह्या कुठल्याही लोकांकडून अशा कुठल्या पद्धतीचा संदर्भ सुद्धा माझ्याशी नाही आहे तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही खूप कामं केलीत अडीच हजार कोटीची कामं केलीत असं आम्हाला साहेब सांगतात अडीच हजार कोटीची कामं आपण कधीतरी ती कुठ कुठली आहे ते आपण त्याच्यानंतर मी हिशोब आपण विचारू सगळी मतदारसंघातील लोक पण आम्ही जे कामं करतो किंवा आणतो त्याच्या संदर्भात शरीर त्याला श्रेय देण्याची भावना असावी अशी या मागची आहे आपण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं अशी माझी आपल्याला प्रश्न प्रलंबित आहे या संदर्भात आपल्याकडून काय आता तुम्हाला सांगतो त्याच ते त्याचं सुद्धा सर्वेच काम आपल्या रेल्वे डिपार्टमेंटकडून ड्रोनच्या माध्यमातून ते सर्वेचं काम त्यांनी केलेलं आहे लवकरच त्याच्यासाठीची ती तरतुदी आर्थिक तरतुदी आपल्याला तर करण्यात आलेली होती आणि तेही काम ही ते त्या या वर्ष दोन वर्षामध्ये ते सुद्धा काम आपण निश्चितपणे मार्गी लावणार आहोत याबाबतही माझं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवसाहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांना मी विनंती केली आहे ते जे की आपण करेन घे असं त्यांनी सांगितलेलं आहे मला लवकरात लवकर अजून एक दुसऱ्या गरजेचा प्रश्न म्हणजे जसं की लातूर नांदेड बायपास झालेला त्यामुळे थोडस शहरातील ट्रॅफिकला आळा बसला त्याचप्रमाणे अंबा जाणारा जो हायवे आहे आणि त्याची वाहतूक शहरातूनच होते त्यामुळे अनेकदा प्रचंड मोठे वाहतूक होत असताना सावरकर चौकामध्ये वाहतूक आळखादेस ऍक्सिडेंट सुद्धा होतात नाही आता काय होईल की ह्या आपल्या शहरातल्या ह्या रस्त्यामुळे हायवेच्या ज्या ज्या गोष्टीचे सिग्नल्स असतील त्याचे हे असतील म्हणजे त्यांच्या ज्या निकषाप्रमाणे रस्त्यांच्या तोही तसं तो हायवेने गडकरी साहेबांनीच केलेला रस्ता आहे तो पण तो पण रस्ता आहे तर ते आपण त्या सगळ्या सुविधा होतील त्यामुळं आणि ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम मला वाटतं हे रस्ते झाल्यानंतर कारण का डिव्हायडर आहे बरं का पादचाऱ्यांना चालण्यासाठीचे पेवर ब्लॉक्स असणार आहेत म्हणजे दीड मीटरचा दीड मीटर म्हणजे या बाजूला आणि दीड मीटर या बाजूला असं पेवर्स असणार आहेत साडेपाच फुटाचा आणि साडेपाच फुटाच्या मध्ये झिरो पॉईंट सिक्सचा डिव्हायडर असणार आहे साडेपाच साडेपाच मीटर साडेपाच मीटर आणि डिव्हायडरचं जे सिमेंटचं डिव्हायडर येणार आहे ते त्याचे झिरो पॉईंट सिक्स आ, मीटर अशा पद्धतीची त्याची मिळत असणार आहे त्यामुळं अत्यंत सुलभाषाने व्यवस्थितपणे प्रवास शहरामध्ये जे ट्राफिक जो ज्याला आपण एकच रस्ता असल्यामुळं आणि जाग येण्याचा रस्ता वेगवेगळे नसल्यामुळं ही जी अडचण होत होती ट्रॅफिक होती ती मला वाटतं ह्या त्याच्यामुळं

यांच्यासाठी नगर परिषदेना सोय केलेली नाही आणि त्याचबरोबर बघितलं तर शहरामध्ये बोललं जात आहे की या बायपास ते त्या बायपास शहरामधल्या ज्या रस्त्यावरच्या सर्विस रोडवरती अतिक्रमण झाल्याचं बोललं जातं हे अतिक्रमण या कामाच्या दरम्यान रिकाम होणार आहे नाही नाही आता मी तुम्हाला सांगितलं नाही की हे जे आहे हायवेचा जो तुमच्या रेकॉर्डला जेवढा रस्ता आहे त्या तो रस्ता ते त्या पद्धतीने ते एकोपाय करणार मी तुम्हाला सांगितलं नाही की दीड मीटरचा पेवर आहेत दीड मीटरचं पेवर आहेत साडेपाच मीटरचा एक सिमेंट कॉन्क्रीट आणि मध्ये डिवायडर पुन्हा साडेपाच कॉन्क्रीट साडेपाच फुटाचा कॉन्क्रीट अशा पद्धतीचा असणार म्हणजे साडेपाच साडेपाच अकरा अकरा आणि तीन चौदा चौदा मीटर आणि मधला झिरो पॉईंट सिक्स एक असं मीटर इतका तो रस्ता आता असणार आहे पन्नास फुटाचा जवळपास ऑटोमॅटिकली आपण म्हणता या गोष्टीला मला असं वाटतं की ते होईल त्या सुलभ होतील त्या गोष्टी महायुतीचे घटक आहात जनस्वराज्य पक्षाकडनं आपण निवडणूक लढवली आणि महायुतीचे घटक आहात तर मंत्री महोदयाबरोबर आपण कोलॅबरेशन करून घटन करावं या कार्यक्रमाचं मंत्री महोदयांनी तुम्हाला तुम्ही बोलावतीची घटक असल्यामुळे बोलायला काही अडचण येणार त्यांचा प्रश्न त्यांनी मला बोलवावं की नाही बोलवावं

असंपोजल पुष्कळ प्रपोजल आहेत एक नाही जवळपास दहा पंधरा प्रपोजल्स आहेत माझे नाही रस्त्याचे काहीच आहे सगळे सीआरएफ फंड आपल्या फंडात रस्ते आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी खूप अजूनही आपल्याला आपण म्हणतो की म्हणतात की अडीच हजार कोटी करून विकास केलाय म्हणून अजूनही आता फिरताना ग्रामीण भागामध्ये आपण फिरतो अनेक रस्ते असे आहेत त्या रस्त्यावरून अजूनही चालता येतात माझ्या प्रत्येन मी तुम्हाला पत्रच दाखवलं की गडकरी साहेबांचं मी पत्र दाखवलं तुम्हाला मी तर माझ्या माझ्या मनाला नाही सांगितलं ना ग्रामीण भागामध्ये आपण फिरतो अनेक रस्ते असे आहेत त्या रस्त्यावर अजूनही चालता येत नाही माझ्या प्रत्येक मी तुम्हाला पत्रच दाखवलं की गडकरी साहेबांचं मी पत्र दाखवलं तुम्हाला मी त्या माझ्या माझ्या मनाला नाही सांगितलं ना तुम्ही आता सरांनी विचारल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी बोलावलं तर त्यांचा प्रश्न त्यांनी बोललं तर तुम्ही बघा मी आता नव्हती मी इच्छित आहे आणि म्हणजे युतीचा घटक आहे का आहे विकास कामाला मी त्यांच्या बरोबर जाईल मला ज्या गोष्टीमध्ये त्यांचं पटत नाही त्यांना विरोध करेन भाजप अधिवेशनामध्ये तुमचे फोटो बघून आणखी काही ज्यांना अशी शंका आहे त्यांनी अध्यक्षांना विचारावं तेव्हा अमित शहा होते वगैरे त्याला त्याने नाही माझं निलंबन मला सांगा माझं निलंबन बघा म्हणजे मग मी निलंबित हे निलंबन माझं केलं कशासाठी केलं काय केलं कुणाला मला मला पत्र आलेलं नाही आहे निलंबनाच निलंबनाचं पत्र गणेश हाक्या नावाने मला आलेलं नाही आहे निवडणूक पार पडली पण पत्र पत्र आलेलं नाही मला अजूनही आपण म्हणूनच काम करतो मला मी पक्षाचं काम मी अजूनही करतो मी सांगतो मग मी दाखवलं की मला मी पार्टीच काम करतो आहे पार्टीचं काम करण्यापासून मला कोणीही रोखू शकणार नाही मला पार्टीच काम करतो पराभवाला सांगू जावं लागलंय नेमकं कुठं काय चुकलं होतं का थोडस मदत कमी मी सांगितलं ना की जी प्रॅक्टिस करतात ना तीच प्रॅक्टिस पुन्हा बाबासाहेबांनी यावेळेला केली आम्हाला पैसे वाटले आणि पैसे वाटल्यामुळे हा पराभव हा खरा विजय हा काही म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचा किंवा त्यांच्या फार मोठ्या लोकप्रियतेचा नाही आहे अडीच हजार कोटीची कामं आणली हरित प्रेरण येते फार मी विकास मोठा केला असं तर पैसे देऊन मतदान घ्यायची गरज नव्हती ना लोकांनी लोकप्रिय नेत्याला लोकांनी डोक्यावर घेऊन मतदान करतात मशीनचं मशीन मी म्हणणार नाही पण तुम्हाला सांगितलं की मशीनचा विषय नाही मशीन ईव्ही मशीनचा असा परिणाम होत पण दोन गोष्टी या वेळेला महायुतीला लोकांनी खूप कौल दिला त्याचा फायदा त्यांना झाला की झाला ते पण ते तेवढा फायदा झाला असं मी समजू शकलो असतो पण त्यांनी ज्या पद्धतीनं असं वाटप केलं ते सगळं जगजागिर आहे मला मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला ते काय निवडून आलेत कसे निवडून आलेत हे मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला माझा पराभव काय झाला या मतदारसंघात असं बोललं एकेकाळी भारतीय जनता पार्टीचा असलेला हा मतदारसंघ आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाचा प्रॉब्लेम का? <Sundan> <Sundan> आहे आणि आता भाजप कधीच गेले नाही बघा भाजप तिचं अस्तित्व इथं आहेच आणि तुम्हाला सुद्धा <Sundan> राहील तुम्हाला मी सांगेल ही एवढी जी मला म्हणजे मला मतं जी मिळाली आहेत बरं का कमळाच्या चिन्हाच्या शिवायची मतं ती कशाची कमळाचं छिन्न असताना तर कोणाचं काय झालं असतं मी सांगणार नाही कमळाच्या चिन्हाच्या शिवायचे कमळाचा माणूस म्हणून लोकांनी केलेला हे मतदान म्हणजे नुसता माणूस जरी कमळाच्या पैसे वाटले का त्याच्या पुढे लढाई का लढत नाही लढाई का लढत नाही का जात नाही बघा अशा पद्धतीच्या म्हणजे ज्याला आपल्याकडे पुरावा नाही हे जरी खरं जरी असलं तर का मी काय पोलिसचे किंवा माझे हेर ठेवून त्यांच्या मागे कुठे पैसे वाटत आहेत कुणाला वाटतात असे काही करणं करत फिरलो नाही पण तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना दुनियाला माहित आहे जगाला माहित आहे की त्यांनी पैसे वाटले ते आणि पैसे लोक मतदार सांगतात ना घरी तुमच्याबद्दल मी तसं बोलले मी सांगितलं ना तुम्हाला माझ्याबद्दल बोललं बोललं जात असेल ना तर ते लोकांना माहित आहे ना माझी असं वाटत असेल ना पण लोक लोकांचं काय मत महत्वच आहे मतदारांचं काय मत आहे दादा अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये पैसे वाटून बाबासाहेब पाटील निवडून आले असं जरी एका बाजूला ग्रहित धरलं तर महाराष्ट्रभरामध्ये मा महायुतीला मिळालेलं यश मग याची तुलना बाबासाहेब पाटील यांचं बाकीच्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो मला माहिती नाही काय झाले पण माझ्या मतदारसंघात हे झाले यात काही सगळ्या पैशाचा हिशोब नाही आहे पण महायुतीचा सुद्धा यशाचा भाग आहे ज्या मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना आहे त्याचा सुद्धा परिणाम या विजयामध्ये निश्चितपणे कौल महायुतीला होता लोकांचा व्यक्तीला नव्हता मी इथं जे माझा विरोध जो होता तो माझ्या मी तुम्हाला सांगितलं माझ्या कुठल्या व्यक्तीला कुठल्या जातीला माझा विरोध नाही माझ्या प्रवृत्तीला विरोध आहे तो प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढल लाडक्या बहिणीने तुम्हाला नाकारले असं महायुती मी सांगितलं ना महायुतीचा विजयच हा लाडक्या बहिणीचा मोठं कारण आहे पत्रकार परिषद घेऊन तुम्ही पुन्हा जनतेच्या सेवेसाठी कार्यान्वित झाला असा संदेश द्यायचा आहे का निश्चितपणे आहेच कार्यान्वित मी तुम्हाला सांगितलं ना की मी निश्चितपणे कार्यान्वित आहे मी गेली दोन हजार चौदा साली सुद्धा हरलो होतो तेव्हा मी घरी बसलो नव्हतो मी कामात आहे तेव्हापासून आणि यापुढे सुद्धा मी निवडणूक लढेन नाही लढेन पण मी माझं काम माझं चालू ठेवेन आणि अव्यातपणे चालू राहील आणि प्रवृत्तीच्या विरुद्ध सारखं लढत राहील जनतेच्यासाठी सर्वसामान्यांसाठी लढत राहील विकासाच्या बघा अजून त्या निवडणुका डिक्लेअर व्हायच्या आहेत निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर त्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत अनेकदा सगळ्याच निवडणुका काही चिन्हावर लढल्या जात नाही अनेक काही आघाड्याहून लढल्या जातील काही चिन्हावरती लढत त्या तर त्यावेळेची परिस्थिती आणखी त्याला वेळ आहे बावीस तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर इलेक्शन कमिशन कुठल्या पद्धतीच्या कशा पद्धतीच्या निवडणुका घेतील घेतील की नाही काय होईल त्याच्यावर तर अनिश्चित आहे त्यामुळे ज्या ज्या वेळेला फेज टू अशा पद्धतीची एफ आपल्याला उभी करावी लागेल आहे त्या जागेमध्ये आता नवीन काही म्हणजे आहे ते सगळे हा एकच आहे की जे प्लॉट दिलेले आहेत त्यांनी त्या ज्या प्लॉट कारणासाठी त्यांना प्लॉट दिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर तिथले उद्योग सुरू करावेत त्याच्यासाठी एमआयडीसी कडे प्लॉट घेऊन ते प्लॉट परत घ्यावेत अशी आम्ही विनंती करू एमआयडीसी करा। ज्या कारणासाठी त्यांनी घेतले सरकारच्याकडनं कमी किमतीमध्ये सवलतीमध्ये घेतलेले प्लॉट आहेत एमआयडीसीचे त्यांनी ते उद्योग करत नसतील तर त्याच्यात तो क्लॉज आहे एम आयडीसी मध्ये एकवीस मध्ये तुम्ही उद्ध केले पाहिजे नाही केले तर ते परत घेत अनेक मुंबई मध्ये अनेक प्लॉट्स एम आयडीसी ने परत घेतले असे एम भूष्य घागरानी त्यावेळेला एम आयडीसी चे सीईओ असताना त्यांनी मुंबईतला अनेक मोठ्या मोठ्या प्लॉट्स त्यांनी परत घेतले ती महत्व सुद्धा आता मी उदय सामान समेशी भेटून सांगून मी काही गोष्टी कानावर घालेची बोलून त्यांना विनंती करेल राजकारणा पुढचं विरोध योग्य होता दादा परंतु आम्ही त्यांच्यासोबत जा बोला तर बघू मला हे मंत्री महोदय नाही ते मंत्री आहेत आहे ते आता मंत्री आहेत ते त्यांना बघा माझ्या पक्षाचं काम, करत काम, रहे, रहे, काम मी करत राहील त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करत विधानसभेची निवडणूक माहिती होती पुढे युती होणार आहे राहणार आहे आम्हाला काय माहिती आहे पुढच्या युतीचं काय अनिश्चित सांगितलं का बघा मी पुन्हा पुन्हा सांगितलं की मी माझ्या पक्षाच्या विरोधात मी लढलोच नाही मग काय म्हणतात निवडणूक मी मी सांगितलं ना तुम्हाला सांगितलं की मी भाजपचा इथं उमेदवार होता का भाजपचा भाजप होती धर्म तुम्ही पाळला धर्म कोणाचा पाळायचा असतो कोणाबरोबर ज्यांनी धर्म पाळला त्याच्याबरोबर युती धर्म पाळायचा असतो बेमान लोकांबरोबर बेमानी मला बेमानीच करणार ना आम्हीच काय धर्माच्या राज अवतार होत काय जो जशा तसं तर उत्तर द्यावाच लागेल राजकारणामध्ये आताही जनतेमध्ये संभ्रम आहे दादा तर युतीमध्ये असूनही युती धर्म पाळले नाही आणि पराभव स्वीकारल्यानंतर अगोदर मुख्यमंत्री महोदयान तुम्हीच पुढे जाऊन तुम्ही बुके पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करता म्हणजे नेमकं काय चाललंय काय असा लोकांमध्ये संभ्रम आहे त्यांना काय उत्तर लोकांचा संभ्रम काढला की आता सांगितलं की अजून काय या अभिनंदन पण काही किनार आहे महामार्ग झालेले आहेत बऱ्याच आणि अपघाताच प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे तर त्याकडे हे लक्ष वेधलं जात नाही आणि इथल्या प्रेस मीडियाचा काही गडकरी साहेबांकडे जात त्याच्यामुळं आपल्या पातळीवरूनच या काही तांत्रिक गोष्टीच्या चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी संबंधित जी कोणी कल्याण टोलवाडे असेल कंपनी टेंडर घेणारे रोडचं त्यांच्याकडून त्या गोष्टी करून घ्याव्या तर तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे की जर त्यांच्या टेंडर मध्ये ज्या गोष्टी समाविष्ट आहेत त्या त्यांच्याकडनं जर त्या राहिल्या असतील तर आपण त्या करून घ्यायच्या असतात आणि आपल्या सजग आणि नागरिकांचं हेच कर्तव्य असतं की कॉन्ट्रॅक्टर अधिकारी यांचं संयम होत अनेक लुफोल्स असले कामं चांगली केली नाहीत करत नाहीत तर अशा वेळेला आपल्या सारख्या लोकांनी आणून जायला बघ की हे आहे हे तुम्ही केलं नाही ती, ती गोष्ट त्यांच्या म्हणजे कॉन्टॅक्ट तक्रार करायची अप, तक्रार करू शकतो तुम्हाला जाणवलं तर पत्रकार म्हणून तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा जनतेचे नागरिक म्हणून अशा पद्धतीचे तुम्ही तुमच्या याच्यावर मांडू शकता तुमच्या माध्यमातून लोकांसमोर मांडू शकता काय करायला पाहिजे तिथे सांगा सुजाव तिथे सूचना काय करायला सिग्नल आहे ना तिथं सुविधा एक पट जर लोकांना प्राप्त करून द्याल तर त्याच्यात दहा पट धोके निर्माण होणार आहेत त्या धोके निर्माण होण्यावर अगोदर काम करावं लागतं असं मला वाटतंय सगळ्याच ठिकाणी बघा ठीक आहे त्यातल्या काही तुम्ही म्हणाल तसं तांत्रिक दोष त्याच्यात जर राहून गेला असेल आणि तिथे वारंवार अपघात होत असतील ना तर तशी गोष्ट तिथं त्या आपल्या कंत्राटदाराच्या आणि महामार्ग अधिकाऱ्याच्या लक्षात आणून देऊ आपण त्यांना विनंती करता येईल की हे इथं काय प्रॉब्लेम आहे हे तर वारंवार अध्यक्ष याची काही वीट तुम्ही वाढवता का वेगळे त्याला काही आकार देता येतो का आपण काही तांत्रिक दृष्टी आपण एक्सपर्ट नाही तज्ज्ञ नाही नाही मीच सांगितले शंभर टक्के बोलतो मी आजच बोलतो त्यांच्याशी आज बोलूनच बंद आहे सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत हा झाला एक विषय राष्ट्रीय महामार्गाचा आपल्या दुसरा विषय आहे रस्ते विकास महामंडळाचा आपल्या आंबेजोगाई रोडचा या सबंध लाईटी बंद आहेत त्यांनी शहरामध्ये जे अप्रोच रस्ते आहेत हे करून द्यायला पाहिजे ते केलेले नाही आंबेजोगाई रोडचं डिवायडर हे उपखंड बनलेलं आहे हे सर्व शासकीय कार्यालय आहे पोलीस स्टेशन असो तहसील असो दवाखाना असो याच्या त्या डिवायडर हे कचरा टाकण्याचं साधन झाले ठीक आहे ही गोष्ट मुंबईला मी बोलू शकतो बोलू लाईट त्यांच्या चालू नाही रोडला काय काय म्हणलं तुम्ही लाईट चालू नाही त्यांच्या लाइट चालू नाही आणि अप्रोच त्यांनी रोड केलेला नाही शहरात मध्ये ज्या गजीबोळात रस्ते आहेत त्या रोडला लागून हा अप्रोच रोड म्हणजे त्यांनी हा अप्रोच रोड नाही हा अजून दोनशे मीटर अप्रोच रस्ता केला पाहिजे शहराच्या बाजूला असेल तर फुटपाथ केलंच पाहिजे जे डिवायडर आहे त्याच्या डिवायडर मध्ये जाळे लावली पाहिजे त्याची स्वच्छता राखली पाहिजे तिथं लाईट लावली पाहिजे ते लाईट सगळी हायवे नंबर भरलं पाहिजे हे सगळे नॉर्म्स आहेत हे नॉर्म्स त्या पाचशे अठ्ठेचाळीस ड जो आहे जो की अहमदपूर अंबाजोग आहे म्हणजे मांदूर शिम्यापर्यंत जाणार आहे पाचशे अठ्ठेचाळीस ड नंबर किती किलोमीटर ते जवळपास एकशे वीस किलो एकशे वीस एकशे ऐंशी किलोमीटर एकशे ऐंशी किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये अहमदपूर शहरातून भाग आहे तिथं अशा कुठल्याही बेसिक सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या नाहीये फुटपाथ करून दिलं नाहीये बाजूला फुटपाथ नाही ठीक आहे ओके बोलतो आपलं कुणी वगैरे नाही तर